नमस्कार, मी मोरेश्वर, hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांना चाणक्य म्हटलं जातं. या चाणक्यापुढे सध्या एक मोठं आव्हान आहे. फडणवीसांनी आपल्या राजकीय आयुष्यात पाहिलं नसेल, अनुभवलं नसेल, फाईट दिली नसेल, एवढं मोठं हे आव्हान आहे. आणि हे घरातलं आव्हान आहे, हे मराठीचं आव्हान आहे. दोन ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे मुंबईत एकत्र मोर्चा काढतायत पाच जुलैला. दोन ठाकरे एकत्र येत आहेत, हे आश्चर्य आहे. त्यामुळे मराठी माणूस गदगद झाला आहे. म्हणजे आज मुंबईत हवा आहे ती मराठी माणसाची, मराठीची हवा आहे. हवा नाही नुसते, हे हवा वादळामध्ये रूपांतर कधी होईल काही सांगता येत नाही. त्यामुळे devendra fadanvis या राजकीय वादळाला कसे सामोरे जातात याकडे सर्वांचं लक्ष आहे. देवेंद्रने आता पण ज्या लढाया दिल्या, राजकीय लढाया, त्यात मैदान मारलाय. म्हणजे मराठा समाजाचं आंदोलन, जरांगे पाटील एवढं मोठं टेन्शन असताना आणि त्यात सर्वाधिक टार्गेट म्हणजे देवेंद्र असताना devendra फडणवीसांनी आपल्या पद्धतीने आंदोलनाला पंक्चर केली, हवा काढून टाकली. आता हे त्यांच्या घरातलं आंदोलन आहे, मराठीचं आहे, हिंदी सक्तीच्या विरोधात आहे. पहिलीपासून मराठी हिंदी शिकवू नका असा मराठी माणसांचा हट्ट आहे. तर फडणवीस सरकारने तर जाहीर करून टाकलं आहे, आम्ही ते राबवतो आहे. शाळा सुरू झाल्या आहेत, काही शाळांमध्ये ते तसं शिकवणं सुरूही झालं आहे. त्यामुळे आता फडणवीस याच्यावर काय इलाज करतात? आता हे खातं हे एकनाथ शिंदेच्या मंत्र्याकडे आहे, दादा भुसे. दादा दादा भुसेंची आंदोलनास आणि त्यानिमित्तानं उठलेल्या वादळाला तोंड देताना दमछाक सुरू आहे. हे हे वादळ फडणवीसांनाच अंगावर घ्यावं लागेल, नाही तर अवघड परिस्थिती निर्माण होऊ शकते. तर फडणवीस हे आंदोलन कसं हँडल करतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. कारण दोन ठाकरे एकत्र येणं हे फडणवीसांना परवडणार नाही. फडणवीस म्हणजे बीजेपीला, ते उद्धव ठाकरे यांना परवडणार नाहीच, पण उद्धव यांचा प्रश्न नाही, ते सध्या रिकामे आहेत. पण फडणवीस यांना मुंबई महापालिका जिंकायची आहे आणि अमित शहांना अमित शहांनी त्यांना टार्गेट दिलं आहे की मुंबई घ्यायची आहे, आणि ती जर घेता आली नाही फडणवीसांना तर तर मग प्रॉब्लेम फडणवीसांसाठीच निर्माण होऊ शकतो. त्यामुळे ही अशी नाजूक परिस्थिती असताना आता दोन ठाकरे एक एकत्र आले आहेत, तर पाच तारखेला एकत्र मोर्चा काढतायत मुंबईत. नंतर सात जुलैला उद्धव ठाकरेंनी आंदोलन सभा ठेवली आहे, बैठक ठेवली आहे. म्हणजे कधी नव्हे ते दोन दोन्ही बाजूचे शिवसैनिक सेकंड करतायत, बैठका करतायत. म्हणजे हे एक वेगळं चित्र आहे, म्हणजे हे आतून आहे, म्हणजे असं निर्माण केलं असं मॅनेज नाही आहे, हे स्वतःहून शिवसैनिक भिडले आहेत, म्हणजे चार्ज झाले आहेत शिव शिवसैनिक. त्यांना दिसतंय काहीतरी आंदोलनाचा मुद्दा त्यांच्या हाती मिळाला आहे. आता पण त्यांच्यासाठी आंदोलनच नव्हतं, हे आंदोलन झेंडा मिळाला आहे. त्यामुळे अशा हवेत आता विधानसभेचं अधिवेशन सोमवारपासून सुरू होत आहे. एक लिहून घ्या तुम्ही, हे अधिवेशन काही हे विरोधी पक्ष चालू देणार नाही. मराठीच्या मुद्द्यावर ते हंगामा होईल. मराठीच नाही तर अनेक मुद्दे आहेत जे फडणवीसांना, भाजपला, सत्ता पक्षाला अडचणीचे आहेत. दुसरा मुद्दा आहे शक्तीपीठ महामार्ग, समृद्धी महामार्गापेक्षा मोठा रस्ता, मोठा महामार्ग फडणवीस सरकार करताय. त्याला तिथल्या लोकांचा, शेतकऱ्यांचा विरोध विरोध आहे, कारण त्यांच्या जमिनी जात आहेत. दुसरा हा शेतकऱ्यांचाच विषय आहे कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी. त्यासाठी बच्चू कडूंनी आपला अन्नत्याग आंदोलन सात दिवस उपाशी राहिले बच्चू कडू. तर कमिटी नेमतो, कमिटीचा रिपोर्ट येऊ म्हणून फडणवीसांनी ती हवा काढून टाकली त्यांची. असं आता बच्चू कडू उपोषणातून उठले, पण ते आता पुढे काही त्यांचं काय, ते सरकारचं स्ट्रॅटेजी आहे. एकदा माणूस उठला मग त्याच्याकडे काय फारसं लक्ष दिलं, सिरियसली गंभीरपणे लक्ष पाहिलं दिलं जातं, अशातला भाग नाही.
त्यामुळे आता फडणवीस मराठीचं जे आंदोलन जे तापलेलं आहे आणि ते उकळणार, उकळच्या उकळ्या फुटणार आहेत. पाच जुलै म्हणजे आठवडा आहे. कुठल्याही आंदोलनाचा टेम्पो आठवडाभर टिकवणं या दोन ठाकरेंना जमते का तेही पाहावं लागेल. पण फडणवीस हे तेल लावलेले पैलवान आहे, त्यांना चाणक्य म्हटलं जात आहे. त्यामुळे ते या आंदोलनातली हवा काढू शक काढू शकतील का? आग्रह मराठीसाठी आहे, मराठी मुद्द्याचा आहे की मराठी हिंदीची सक्ती नको. विधानसभा चालू आहे, विधानसभेत जर फडणवीसांनी जाहीर केलं की बाबा हिंदीची सक्ती, मराठीचा हिंदी मराठी वाद सध्या पुरते आम्ही स्थगित ठेवत आहे, कमिटी नेमली आहे, कमिटी अभ्यास करते वगैरे वगैरे, कमिटी जाहीर करून टाकतील फडणवीस आणि वर्षभरासाठी आम्ही स्थगित ठेवतील. म्हणजे फडणवीसांची हारही नाही आणि विरोधकांची जीतही नाही. पण एक आहे, या आंदोलनातला टेम्पो त्या हवा काढून निघून जाईल. फडणवीस हे करू शकतात. हे केले तर पाच तारखेच्या मोर्चाला मग बरंचसं त्यातली म्हणजे आंदोलनातली हवा बरीचशी निघून जाऊ शकते. फडणवीसांना हे करणं जमलं नाही तर ते त्यांच्या वतीने बीजेपीवाले न्यायालयात जातील, ते मराठीसाठी हट्ट धरतील कोर्टात आणि या या धोरणाला स्टे मागतील. तर न्यायालय म्हणेल हो ठीक आहे, दोन्ही बाजूला नोटीस द्या वगैरे वगैरे. त्या हिशोबाने ते मामला न्यायप्रविष्ट असं सांगून देवेंद्र या विषयावर बोलू नका असं आव्हान विरोधकांनाही करतील. म्हणजे आंदोलनातल्या हवा काढून घेण्याच्या वेगवेगळे मार्ग आहेत. आणि फडणवीस सत्ता त्यांच्या हातात आहे, काही करू शकतो, पण ते नाजूकपणे कुणाला न दुखावता त्यांना ते करायचं आहे. मुख्य म्हणजे दोन ठाकरे एकत्र येणं त्यांना राजकीय दृष्ट्या फडणवीसांना परवडणार नाही. त्यामुळे हे ऑपरेशन कसं करता येईल हे देवेंद्रांना पाहावं लागेल. दुसरं, दोन ठाकरे एकत्र आले आहेत पण ते त्यांनी तसं जाहीरही केलं आहे की हे फक्त मराठीच्या मुद्द्यापुरतं आहे, निवडणुकीसाठी नाही.
त्यामुळे चार महिन्यानंतर हे दोन ठाकरे यातले राज ठाकरे कोणासोबत दिसतील याच्यावर फडणवीसांचा रोल आहे. एकूणच मामला टेन्शनचा आहे. मराठीची जी म्हणजे गरमागरम रिॲक्शन बाहेर येत आहे ती जर थांबवली नाही, शमवली नाही तर अमराठी जे लोक आहेत, गुजराती मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात मोठी वोट बँक आहे अमराठी लोकांची, ते उद्या मोर्चा काढायचा विचार करू शकतात. तसं झालं तर ते समाजा समाजात वेगळीच परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळे येणारे दिवस आणि येणारी विधानसभा अधिवेशन हे दोन्ही गोष्टी फडणवीसांसाठी टेन्शन देणार आहे. आता फडणवीसांनी आता पण अनेकांचे हवा काढून घेतल्या, त्यांचे कट्टर प्रतिस्पर्धी आज त्यांच्यासोबत आहेत. त्यामुळे आता फडणवीस कुठलं ऑपरेशन करतात आणि कुठली कुठल्या पद्धतीने मराठा समाजाचा हा लढा हँडल करतात त्यातून समाजालाही वाटेल मराठा समाजात की आपली जीत होते, आपण जिंकतोय. मुंबईत मराठी जिंकणार का आणि devendra fadanvis जिंकून देणार का ते सरकारला? कारण त्यांना मराठ्यांना मराठी सांभाळायचं नाही आहे, त्यांना हिंदी लोक हिंदी लोकांनाही सांभाळायचं आहे आणि ती वोट बँक फार मोठी आहे. आणि मुंबईत बीजेपी जिंकेल तर ती अहिंदी लोक म्हणजे हिंदी लोकांच्या म्हणजे हिंदी भाषिकांच्या मोठ्या वोट बँकेवरच जिंकेल असं समीकरण सध्या मानलं जात आहे. त्यामुळे आता हे राजकारण हाताळताना, दोन्ही भावांना हाताळताना फडणवीसांचा कस लागणार आहे. तुम्हाला काय वाटते, फडणवीस कुठलं ऑपरेशन करतील? कॉमेंट करा. नमस्कार.